मराठा समाजाला आरक्षण देण्याचा जीआर सरकारने काढल्याने छगन भुजबळ नाराज झाल्याची चर्चा आहे आणि त्याबाबत मुख्यमंत्री devendra fadnavisांना विचारलं असता भुजबळांशी चर्चा झाल्याचं फडणवीसांनी सांगितलं. ते नाराज नाहीत असा दावा देखील मुख्यमंत्री devendra fadnavisांनी केला आहे. हा जीआर सरसकट आरक्षणाचा नसून जे कुणबी आहेत त्यांनाच प्रमाणपत्र मिळणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. सरकार कुठल्याही समाजावर अन्याय होऊ देणार नाही, तसंच जीआरमुळे ओबीसींच्या आरक्षणावरही परिणाम होणार नसल्याचा पुनरुच्चार फडणवीसांनी केला आहे. दरम्यान लक्ष्मण हाकेंनी मुख्यमंत्र्यांचा दावा खोटा असल्याचं म्हटलं असून जरांगे यांनीही सरसकट आरक्षण मिळणार असल्याचं म्हटलंय.
छगन भुजबळ साहेबांची माझी चर्चा झालेली आहे. मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे, हा जो काही जीआर आपण काढलेला आहे त्याच्याने ओबीसी समाजावर कुठलाही परिणाम नाही. हा सरसकट जीआर नाही, हा पुराव्याचाच जीआर आहे. फक्त मराठवाड्यामध्ये इंग्रजांचं राज्य नव्हतं, मराठवाड्यामध्ये निजामाचं राज्य होतं. त्यामुळे इंग्रजांच्या राज्यातले पुरावे हे इतर ठिकाणी मिळतात, मराठवाड्यात मिळत नाही. मराठवाड्यातले पुरावे हे निजामाकडे म्हणजे हैदराबाद गॅझेटमध्ये मिळतात. त्यामुळे तिथले पुरावे जे आहेत ते आपण ग्राह्य धरलेले आहेत. त्यामुळे जे खरे कुणबी आहेत त्या पुराव्यांमध्ये त्यांनाच हे मिळणार आहे.
दिशाभूल सरसकट नाही, मग गावातील असा शब्दाचा उल्लेख आहे, तर गावातील म्हणजे कोण? गावामध्ये एक जात राहते का? काय म्हणायचं आहे मुख्यमंत्री महोदयांना? नातेसंबंधातील म्हणजे कोणत्या नातेसंबंधातील? एखाद्याने उच्च जातीमधल्या एखाद्या तरुणाशी जर आंतरजाती विवाह केला असेल तर त्या सगळ्यांना तुम्ही सर्टिफिकेट देणार. आणि कुळातील कोणतं कुळ? अहो मौर्य कुळ, जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत मौर्य कुळाचा, आम्ही मौर्य कुळातले आहोत असं सांगितलं जातं, आम्ही नंद कुळातले आहोत असं सांगितलं जातं. कोणतं कुळ? या तीन शब्दाचा अर्थ काय? सगळे सोयरे आणि सरसकटचा बाप या जीआर मध्ये लिहून दिलाय तुम्ही.
मला माहिती आहे आणि माझ्या गरिबांना माहिती आहे आम्ही कसं घेतोय, कसं करतोय, कसं झुंजतोय, किती आत्मा आम्ही गोरगरिबांच्या लेकरासाठी तळपितो आमचासुद्धा. त्यामुळं ते सरसकट म्हणू द्या नका म्हणू देऊ मुख्यमंत्री, मराठवाडा सगळा आरक्षणात जाणार, पश्चिम महाराष्ट्र सगळा आरक्षणात जाणार. त्याचा अर्थ काय होतो माझ्या गरिबाला समजतंय, बाकीच्याला काय म्हणायचं होतं म्हणून.
Zee 24.